हा, छान झालं, छान झालं, छान झालं. चांगलं. का येडे फिडे का? गाडी दिसणार तुम्हाला? हा, नवी गाडी घेतली आहे का? तुम्हाला ठोकाय घेतली का?
लागलं का?
काय मोडून टाकला सगळं? हा, थांबा, तुम्हाला सांगतो. हॅलो हॅलो, हा बरं, पोलिसाला फोन लावतो मी, थांबा जरा, बोलितो.
दोस्ताला फोन लावतो. दोस्ताला फोन लावतो.
लावू आपल्या.
हा, कुठे आहे? या बरं.
पोलिसाला फोन आम्ही लावतो.
या बरं, चल इथं चौकामध्ये.
हा या म्हणा.
मायला हे
बाजारात.
चलो चौकात.
काय मारतेत का काय? ह्याला दोस्ताला फोन लावून कोण आले?
आमचे मित्र.
दोस्त यायला, दोस्त यायला.
तस काही करू नका, जाऊ द्या, मोडलं गेले काही नाही. माझा बर्थडे आहे आज, जाऊ द्या, मोडलं तर मोडलं गाडीचा. तुम्हाला जमत्या का थोडी थोडी?
हा.
हा, जमत्या का? घ्या थोडी थोडी, जाऊ द्या.
आम्ही सांगणार आता.
थांबा, तुमच्या हातात दाखवतो.
काय?
दारू पिऊन माझी गाडी ठोकला तुम्ही. काय आता थांबा, तुमचं मेडिकल करायला लावतो, थांबा.
नाही पिले आम्ही.
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
राहू द्यायचं नाही आता. ते दारू पिलेल्या खांब्याचे पैसे आणि ते गाडीचं 2000चं तेवढे द्यावं लागेल.
किती किती जा कसं?
हे 2000चं मरगाड मोडलेलं आहे आणि ते खांबा 250 रुपयाचा आहे. चला, पैसे नाही तर पोलिसाला बोलतो आता.
फोन पे आहे का?
हा हाय, सगळं आहे, चला.
सांगा नंबर सांगा.
घ्या.
सांगा.
घ्या, 98
98 काय सनी झाला आणि काय नाही रे बाबा.
505. नाटक लावतो का? पोराला बोलिता, बोलवा पोराला.
आले आले बाबा, आले.
हा, आले आता निघा. हा, नव्वद टाकतो आता.
काय?
हा, आता बोलू की पोराला.
काय?
मायला हे पहिलं फुटलं तर मग नवं टाकून घेतो.